1858 पासून घनकर लेन, नाशिक येथे मोरे कुटुंबातील पूर्वजांनी या मंदिराची जागा खरेदी केली. या जागेवर नाशिककरांचे श्रद्धास्थान असलेले आई तुळजाभवानी मातेच्या मंदिराची स्थापना केली आणि या मंदिरावर आजपर्यंत मोरे कुटुंबातील विश्वस्तांनी या मंदिराची देखभाल केली आणि आज या मंदिराच्या अध्यक्ष संभाजी त्र्यंबक मोरे यांनी मंदिरावर अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. पण या मंदिरात येणाऱ्या भाविकांचे तसेच परिवारातील नागरिकांचे इतर सदस्यांविषयी चुकीची माहिती देऊन भाविकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न संभाजी त्र्यंबक मोरे अध्यक्ष हे करत आहेत, अशी प्रतिक्रिया दिलीप मोरे सचिव आणि शरद मोरे उपसचिव यांना प्रसारमाध्यमांना दिली असून गेल्या अनेक वर्षांपासून आई तुळजाभवानी मंदिर घनकर लेन येथील जुनीच कार्यकारिणी मंदिराचे विश्वस्त काम करत असून यापुढे नवीन पिढीला कार्यकारिणीवर घेण्यात यावे, असे दिलीप मोरे मंदिराचे सचिव यांचं म्हणणं असून या नवीन पिढीला कार्यकारिणीमध्ये घेण्यास आई तुळजाभवानी मंदिराचे संभाजी त्र्यंबक मोरे अध्यक्ष यांनी विरोध दर्शविला असून या विरोधाचा मंदिराचे इतर सदस्यांकडून विरोध करण्यात येत आहे.
तारखेला मंदिरात जो प्रकार घडला,
थोडं जोरात द्या, जोरात.
21 तारखेला मंदिरात जो प्रकार घडला त्या दिवशी कुठल्याही परिस्थितीमध्ये मंदिरातील विश्वस्तांची, पदाधिकाऱ्यांची मिटिंग नव्हते. तरी पण सुद्धा कुठले तरी मुद्दे हिशोबाचे वगैरे काढून सचिवांना जो त्रास देण्याचा प्रयत्न केला, तसेच त्यांना जर मीटिंग नसताना जर काही प्रश्न विचारून जर अरेरावीची भाषा ही करत असेल, शिवगाळ करून जर त्यांना विचारलं असेल, तर त्यांनी त्यांच्या भावाला बोलून तर त्यांनी त्यांचं एक मदत म्हणून त्यांना बोलवलं आणि त्यामुळे त्यांनी बी तरी शिवगाळचा प्रकार त्यांचा चालू असल्यामुळे त्यांनी फक्त त्यांचे हात धरले, तर त्यावरून त्यांनी इतका गदारोळ केला आणि अध्यक्षांनी कुठली मीटिंगमध्ये आम्ही मी उपसचिव असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी आजपर्यंत 5 वर्षामध्ये कुठल्याही 55 लाखांच्या फायलीबद्दल जे काय बोलतायत ते काही दिलेलं नाही. आणि हे असताना माजी सचिव श्री आप्पासाहेब यांनी त्यांना प्रत्यक्ष संपूर्ण फाईल त्यांच्या ताब्यात देऊन त्यांच्यावर त्यांची स्वाक्षरी घेतली, तसं त्याचं पत्र आमच्याजवळ आहे. तर तरीसुद्धा त्यांनी असा आरोप डायरेक्ट करणं आणि न्यूजला देणं हे अतिशय गंभीर आहे. आणि मंदिरासाठी आणि देवीसाठी, मंदिराच्या देवीसाठी मंदिराचं नाव बदनाम होतं आहे, मोरे परिवारांचं नाव बदनाम होतं आहे, त्यांचं पदाधिकाऱ्यांचं नाव बदनाम होतं आहे. कारण असताना ही कुरापत काढली ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. तरी हे असं करायला नको होतं आहे. तरी याबद्दल त्यांनी मंदिरात भगवतीसमोर माफी मागावी अशी माझी.
मंदिराची जागा
गेनू भिकाजी मोरे यांनी जागा खरेदी केली होती 1858 साली. ती आमच्या पूर्वजांनी नंतर त्याचे जीर्णोद्धार केला. त्याच्यानंतर 1983 साली आमच्या चुलत्यांनी आमच्या तिघांच्या हातात विश्वस्तांनी हे दिलं, मंदिर दिलं. 2010 साली, 11 साली आम्ही नवीन मंदिर बांधकामाचा विषय ठेवला, तो मिटिंगमध्ये मंजूर झाला. आमच्याकडं त्यावेळी 17,67,591 रुपये ओपनिंग बॅलन्स होता आमच्याकडं. आम्ही बांधकामाला सुरुवात केली 1/1/12 ते 31/7/13पर्यंत आणि कळसाचं काम केलं 1/1/14 ते 31/8/14पर्यंत. ह्या सर्व कामांचा एकूण टोटल खर्च आमचा झाला 43,01,496 रुपये आणि 36,000 रुपये जे आहे हे आमचे बॅलन्स राहिले. आणि हे सर्व बांधकामाच्या नसती आमचे बंधू माधव जयराम मोरे हे ट्रस्ट होण्यापूर्वी त्यांनी राजीनामा दिला आणि सगळं कागदपत्र जे आहे ते सचिवांच्या ताब्यात, आपलं अध्यक्षांच्या ताब्यात दिले. प्रश्न असा निर्माण झाला का मी त्या बॉडीवर नव्हतो, मी आज मदतनीस म्हणून काम करत होतो. अध्यक्ष आणि सचिव हे दोघंच चेकवर सह्या वगैरे करून हे बांधकाम पूर्ण करत होते. बांधकामाचा खर्च हा CA मार्फत आपण मंजूर केलेला आहे आणि तो सर्वांना दिलेला आहे, ट्रस्टींना दिलेला आहे, विश्वस्तांना दिलेला आहे, पब्लिकलासुद्धा मी दिलेला आहे. माझं काम होतं की सर्वांची कराचा हे दोष नको, काय केले बांधकाम आणि लोकांनी वेळोवेळी मदत केल्यामुळे काम परिपूर्ण केले. त्यात काही लोकांनी साधारणतः आपल्याला सिमेंटच्या 70 ते 75 गोण्या दिल्या. एक पाटील आणि एक वकील होते, त्यांनी दिल्या 50 आणि 25. आणि नंतर 3 गाड्या ज्या होत्या त्या तुमच्या याच्या आल्या खडीच्या, अग्रवाल आणि प्रवीण निकम म्हणून. याच्या व्यतिरिक्त बाकी देणगी जी आली आणि पाटील आपला गायकवाड साहेब म्हणून होते, त्यांनी या खिडक्या आम्हाला देवीला दिल्या, मी मागणी केली म्हणून. अशा प्रकारे काम पूर्ण झालं आणि कम्प्लिशन मला मिळालं आणि लोक भाविक दर्शनाला अप्रतिम यायला लागले, कारण त्यांच्या नवस होतं, त्यांच्यामुळे ते मंदिर आज उपस्थित झालं. परंतु हा जो हिशोब एकदा दिलेल्यानंतर त्यांनी जो माझ्यावर किंवा भावावर जो 55 लाखाचा जो आरोप केला तो बिनबुडाचा आहे, तो मला मान्य नाही. तर हे केवळ एक राजकारण किंवा मोरे घराण्याचा जो का त्यांनी जो हे केलं, आबरू नुकसान जी केलेली आहे ती आमच्याबरोबर आणि मेन म्हणजे भाविकसुद्धा खूप नाराज झालेले आहे आमच्यावर आणि त्याचा खेद वाटतो मला. असं व्हायला नको होतं. त्यांनी विचार, हां, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कमी समिती नेमायला पाहिजे होती. जर का फायली गहाळ झाल्या किंवा काय झाल्या, CCTV फुटेजमध्ये त्यांनी ते मला दाखवायला पाहिजे होतं की तू चोरल्या किंवा काय केलं. हे कुठलेही त्यांच्याकडे पुरावे नसताना जो आरोप केलेला आहे तो मला मान्य नाही, बिनबुडाचा आहे. आणि असं करू नये की कोणाच्याही बाबतीत, कारण नवीन पिढी आता तयार होणार आहे. आज जर असं जर मंदिरात भानगड होत असेल तर पुढची पिढी या कामाला कशी तयार होतील?
हे बरोबर नाही. आणि नवीन मुलांना जे घेण्याचा उद्देश तोच होता की आम्ही कसं काम करतो, पुढच्यांनी कसं करावं. ही अशी वेळ ही पहिल्यांदाच आली आमच्याकडं आणि त्यांना तो सवय आहे. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी हे माणिक आत्माराम मोरे यांच्या बाबतीत बी असेच पोलीस स्टेशन करून हा त्यांचा व्यवसाय. त्याच्यानंतर एक भंडारी म्हणून कोणीतरी ग्रस्त होते तर गुरुजी, त्यांनी पैशाचा अपहार केला होता. अशा प्रकारे ह्या लोकांना फक्त माणसाला कसं अडकवता येईल, कसं त्याचं नाव खराब करता येईल. कारण हे बांधकाम माझ्या हातून जेव्हा पूर्ण झालं, मी पदावर नसताना, तर लोक मला जे जे वाहवा करतात किंवा जी मला शाबासकी देतात किंवा जे मला आशीर्वाद देतात, हे यांना बघवत नाही. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आणि माझ्याकडं माझ्या जे चुलत्यांनी 1960पासून जे रेकॉर्ड ठेवलेलं आहे ते 60 ते आज 24पर्यंत मी सगळं टाईप वगैरे करून या मंदिरात ठेवलेलं आहे. तर कुठल्याही ग्राहकाचं किंवा भाविकाचं, जनतेचं, राजकीय कोणी असो, कोणाचाही गैरसमज होऊ नये. प्रत्येक पै ही भाविकाची ही कारणी लागलेली आहे. आणि आज मी तिला नवीन 8-8.5 लाखाची FD जी आहे, 13 लाखाची FD मंदिरात पडलेली आहे आपल्या बँकेत, नामको बँकेमध्ये. आणि उर्वरित जो काही बॅलन्स आहे तो याच्यामध्ये आहे. खर्चाचा तक्ता प्रत्येक भाविकाला बघायचा असेल तर मी इथं सदैव बसलेलो आहे, त्यांनी ते बघावं, त्यांची शहानिशा मिटावी. आणि माझ्यावर जे केलेले आरोप आहे हे कृपया करून किंवा आमच्या मोरे घराण्यावर जो काही आरोप केलेला आहे तो कृपया तो काढून टाका भाविकांना, एवढीच माझी नम्र विनंती आहे. फक्त असं इथून पुढं कधीच ट्रस्टमध्ये होऊ नये. आणि हे जे धर्मदाय आयुक्तांकडे साहेबांना आम्ही सगळ्या माहिती आम्ही पुरवलेल्या आहे, याचं पत्र दिले आणि त्यांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. मला राजीनामा या लोकांनी द्यायला लावला होता, धर्मदाय आयुक्ताच्या कार्यालयाने मला राजीनामा द्यायला नाही लावला. आज माझा राजीनामा तेव्हा जर झाला असता, मी दिला असता, तर आज हे ट्रस्ट बी झालं नसतं. आणि आज ज्या सचिव या नात्याने जे मी कामकाज जे केलेले, पूर्ण जे मालमत्ता असो की सोनं नाणं असो, चांदी असो, हे सगळं लिगली केलेलं आहे आणि देवस्थानाच्या नावाने सगळ्या प्रॉपर्टी केलेल्या आहे, कोणाच्या नावाने काहीच ठेवलेलं नाही मी. त्याचा संताप त्या लोकांना होतो. मीटर असो, घरपट्टी असो, सिटी सर्वेचा असो, शेतीच्या ज्या जमिनी आहे मोरेमळ्यामध्ये इकडं तिकडं त्या सगळ्या देवी. हां, यांनी जी जावळीला जी जागा घेतली तिचं अद्याप मी सचिव नात्याने पत्रावर जावळी तलाठी कार्यालयाशी केलेलं आहे, पण अद्याप या 8 लोकांनी जी घेतली ती अद्याप देवाच्या नावाने केलेली, त्यांनी तेवढी कार्यवाही पूर्ण करावी. मला आता आपल्या जेवढी गेली ती खूप गेलेली आहे, जास्त मला काही याविषयी बोलायचं नाही, कारण हे मंदिर आहे, पवित्रता राखणं हे आपलं काम आहे. आणि भाविकांचा जो रोष आहे तो रोष या माझ्या माध्यमातून, माझ्या याच्या बोलण्यातून कमी व्हावा ही अशी सगळं भाविकांना मी नम्र विनंती करतो. आणि माझ्या भावावर जे काही आरोप केले तर भावाला माझी आता मुदत मी 5 वर्षाची संपल्यावर मी, कारण त्याला संधी द्यायचा माझा विचार होता, तो तर त्याला ते घ्यायला तयार नाही. तो दादागिरी करतो, तो मारामारी करतो आणि बांधकामाचे त्यांच्यासमोर हा विषय काढल्यामुळं त्याच्या बुद्धीला ते पटत नव्हतं का तो म्हणजे तू एवढं बांधकाम केलेलं आहे तर तू का हे सहन करतो, म्हणून तो धावला, बाकी काही केलं नाही. त्यांनी समजून सांगितलं, पण त्याचा अपप्रयास त्याचे पोलीस स्टेशनला चुकीच्या माहिती देऊन हे केलं, त्यांनी बदनामी केली. ती बदनामी ती तेवढी खोडून टाकावी भाविकांनी.